नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, गवार आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहे, पण कालच्या तुलनेत आज सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे काही प्रमाणात सुधारले होते. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.91 प्रतिबुशेल्सवर आले होते, तर सोयाबीनचे वायदे $360 वरती आले होते. देशातील बाजारात मात्र भाव पातळी 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान कायम आहे. सोयाबीनच्या बाजारात आणखी काही दिवस ही स्थिती राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारात कापसाच्या वायद्यांमधील चढउतार आजही कायम आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 74 सेंट प्रतिपाऊंडवरती होते, तर देशातील वायदे 57,060 रुपये प्रतिखंडीवर होते. देशातील बाजारातील आवक मात्र कायम आहे, तसेच मागणीची स्थिती जैसे थे आहे. त्यामुळे बाजार समित्यांमधील भाव पातळी ही 7100 ते 7500 रुपयांच्या दरम्यान कायम होती. कापसाच्या भावातील चढउतार आणखी काही दिवस राहू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात सुधारणा कायम आहे. बाजारातील दर पातळी वाढीच्या दिशेने दिसत आहे. राज्यातील बाजारात टोमॅटोची आवक आजही सरासरीपेक्षा घटली आहे. दुसरीकडे टोमॅटोला चांगला उठाव आहे, त्यामुळे टोमॅटोचा भाव सरासरी 2200 ते 2500 रुपयांच्या दरम्यान आहे. यापुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी काही कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे टोमॅटोचे भाव सुधारतील असाही अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. गवारच्या भावातील तेजी आजही टिकून आहे. बाजारातील कमी आवक आणि चांगल्या उठावामुळे भाव तेजीत आहे. इतर भाजीपाल्याच्या भावातील सुधारणेचाही फायदा गवारला मिळत आहे असे व्यापारी सांगत आहेत. गवारचा भाव सध्या 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान आहेत. गवारची आवक पुढील काही आठवडे कमी जास्त राहू शकते, पण गवारचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. गव्हाचे दर देशातील अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारत आहेत. देशाच्या अनेक भागात पाऊस सुरू झाल्याने बाजारातील आवक कमी झाली. दुसरीकडे सरकारची बाजारातील विक्रीही बंद आहे. बाजारात गव्हाचा पुरवठा मागणीच्या तुलनेत कमी झाल्याने सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी 2400 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.